बजेट कमी आहे आणि मुंबई पण सोडायची नाही आहे, तर तुमच्यासाठी हा प्रोजेक्ट आहे भांडूपमध्ये, जिथे 22 माळ्याच्या उंच टॉवरमध्ये तुमच्या हक्काचं घर असणार आहे, कारण मुंबई तुमच्या हक्काची आहे. प्राइसिंग प्रचंड शॉकिंग आहे. शेवटी सांगेल, पहिल्यांदा तुम्हाला दाखवून देतो हा 1 BHKचा सॅम्पल फ्लॅट जे आहे तो लिव्हिंग रूम आहे. इथे तुम्हाला सोफाचा सेटअप दिलेला आहे. ॲज it is view तुम्हाला असा व्ह्यू मिळणार आहे आणि हा TV setup आहे आणि इथे जे आहे ते डायनिंगचा सेटअप केलेला आहे, तरीसुद्धा इतका चांगला प्रचंड स्पेस तुम्हाला मिळतो. त्यानंतर इथे लेफ्ट साईडला तुमचा हा एल शेपचा किचन आहे, चांगला मोठा आहे, व्यवस्थित काम करू शकता. मास्टर बेडरूम असल्यामुळे हा तुमचा कॉमन वॉशरूम आहे. नंतर हा मास्टर बेडरूम आहे, इथे वॉर्डरोब सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर तुमचा हा मास्टर बेडरूमचा वॉशरूम आहे. हा प्राइसिंग प्रचंड शॉकिंग आहे. इथे एक स्टुडिओ अपार्टमेंट चालू होतो फक्त 32 लाख रुपयापासून, 1 BHK चालू होतो 62 लाख आणि 2 BHK 95 lakh. Mumbai तुमच्या हक्काची आहे, मुंबई बिलकुल सोडायचं नाही आहे. तुमच्या हक्काचं घर मुंबईत असलंच पाहिजे.